Hello to everyone, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये me R J Priya तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तीस ऑगस्ट. चला तर मग नेहमीप्रमाणे आजच्या दिवसाची सुद्धा एक सकारात्मक सुरुवात करूया. त्यासाठी ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. जर तुम्ही तुम्हाला गरज नसलेल्या गोष्टी विकत घेत असाल तर लवकरच तुम्हाला तुमच्या गरजेच्या गोष्टी विकण्याची वेळ येणार आहे असं समजा. विद्यार्थी मित्रांनो, हा होता वॉरेन एडवर्ड बफे यांचा एक विचार. मित्रांनो, आज वॉरेन बफे यांचा जन्मदिन आहे, त्याच निमित्ताने त्यांचा हा विचार आपण ऐकला. पण मित्रांनो, तुम्हाला सांगायला आवडेल की वॉरेन बफे हे जगातील एकेकाळी श्रीमंत व्यक्ती होते. त्यांनी त्यांची संपत्तीसुद्धा दान केली होती आणि जगातील सगळ्यात जास्त देणगी देणारे देणगीदार ते ठरले होते. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर जाणून घेऊया आजच्या दिवसाचं विशेष म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. सर्वप्रथम आजच्या dinvishesh सत्रातील काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी जाणून घेऊया. तीस ऑगस्ट सोळाशे एकोणसाठ साली मुघल शासक औरंगजेब यांनी आपला मोठा भाऊ दारा शिकोह यांना फाशी दिली होती. औरंगजेब हा एक मोगल सम्राट होता. त्यांनी त्यांच्या काळात शरीयत म्हणजेच इस्लामी कायदा लागू केला होता. तसेच त्यांनी जिझिया कर सुद्धा लागू केला होता. गैर मुसलमान जनतेवर असा कायदा लागू करणारे ते पहिले मुसलमान राज्यकर्ते होते. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटनांविषयी. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे अठ्ठावीस साली पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय स्वातंत्र्य लीगची स्थापना करण्यात आली होती. सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली अमेरिकन अंतराळयान डिस्कव्हरीने पहिल्यांदा अवकाशात भरारी घेतली होती. आजच्याच दिवशी सन दोन हजार नऊ साली भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोने चंद्रयान एक मोहीम ही औपचारिकरित्या समाप्त केली. विद्यार्थी मित्रांनो, या होत्या आजच्या दिवसाच्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया काही महान आणि प्रसिद्ध व्यक्तींविषयी ज्यांचे आज जन्मदिन आहे. तीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणसाठ साली मुघल सम्राट अकबर यांचा मुलगा जहांगीर चौथा यांचा जन्म झाला. सन अठराशे एकाहत्तर साली अणूचा शोध लावणारे महान ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ व नोबेल पारितोषिक विजेता अर्नेस्ट रुदरफोर्ड यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, अल्फा, बीटा, गॅमा या किरणांविषयी ऐकून असाल. या किरणांच्या शोधाचं सगळं श्रेय जातं ते अर्नेस्ट रुदरफोर्ड यांना. त्यांना त्यांच्या या कामासाठी नोबेल पारितोषिक सुद्धा मिळाले होते. आज आपण त्यांच्या जीवनप्रवासाविषयी जाणून घेणार आहोत आजच्या व्यक्तिविशेष या सत्रात. तेव्हा आजचं व्यक्तिविशेष हे सत्र नक्की ऐका. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. तीस ऑगस्ट अठराशे त्र्याऐंशी साली भारतातील योगविद्येचे पुरस्कर्ते व शारीरिक शिक्षणतज्ज्ञ, कैवल्यधाम योग शिक्षण संस्थेचे संस्थापक व योगमीमांसा या त्रिमासिक मासिकाचे प्रकाशक स्वामी कुवलयानंद यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे तीन साली साहित्य अकादमी पुरस्कार सन्मानित भारतीय हिंदी भाषिक लेखक व कादंबरीकार भगवती चरण वर्मा यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे चार साली प्रख्यात भारतीय व्यावसायिक व उद्योगपती, ट्रेंट लिमिटेड आणि टाटा इन्व्हेस्टमेंट कॉर्पोरेशनचे अध्यक्ष, टाटा इंटरनॅशनलचे व्यवस्थापकीय संचालक आणि टायटन कंपनीचे उपाध्यक्ष नोएल नवल टाटा यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे तीस साली जगप्रसिद्ध अमेरिकन गुंतवणूकदार बर्कशायर हॅथवेचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच सीईओ तसंच जगातील चौथ्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती ठरणारे वॉरेन एडवर्ड बफेट यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात वॉरेन बफे यांच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणारच आहोत, पण तुम्ही जर त्यांच्या संपत्तीचे आकडे ऐकलेत तर नक्कीच तुम्हाला गरगरायला होईल. तेव्हा या यशस्वी माणसाची कहाणी ऐकूया आजच्या व्यक्तिविशेष या सत्रात. तेव्हा आजचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकायला चुकवू नका. तर मित्रांनो, आज या सगळ्या महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्मदिन आहेत. त्याच निमित्ताने त्यांना रेडिओ M P S C गुरुकडून जन्मदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया अशाच काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी ज्यांनी इतिहासात उत्कृष्ट अशी कामगिरी करून आपलं नाव इतिहासात कोरलं आहे. अशाच काही महत्त्वाच्या व्यक्तींचे आज स्मृतिदिन आहेत. जाणून घेऊया त्यांच्याविषयी. तीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली प्रख्यात महाराष्ट्रीयन मराठी कवी नारायण मुरलीधर गुप्ते उर्फ कवी बी यांचं निधन झालं. एकोणीसशे बावन्न साली भारतीय रिझर्व्ह बँकेचे पहिले गव्हर्नर ओसबोर्न स्मिथ यांचं निधन झालं. सन एकोणीसशे एक्क्याऐंशी साली पद्मभूषण पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ, महान मानवतावादी, स्वातंत्र्य सेनानी, धर्मगुरू, विश्वकोश विचारवंत आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशनचे संस्थापक तसंच National Council of Educational Research and ट्रेनिंगचे संस्थापक जे पी नाईक उर्फ जयंत पांडुरंग नाईक यांचं निधन झालं. सन एकोणीसशे चौऱ्याण्णव साली महाराष्ट्रातील प्रसिद्ध मराठी भाषा आणि संत वाङ्मयाचे गाढे अभ्यासक, संशोधक व पुणे विद्यापीठातील मराठी विभागाचे प्रमुख शंकर गोपाळ उर्फ शं गो तुळपुळे यांचं निधन झालं.
सन दोन हजार आठ साली प्रसिद्ध भारतीय उद्योगपती व बिर्ला कुटुंबातील सदस्य कृष्णकुमार बिर्ला यांचं निधन झालं. सन दोन हजार चौदा साली भारतीय मार्क्सवादी इतिहासकार व आधुनिक भारतातील आर्थिक आणि राजकीय इतिहासातील तज्ज्ञ बिपिन चंद्र यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे स्मृतिदिन आहेत. त्याच निमित्ताने त्यांना रेडिओ M P S C गुरुकडून विनम्र अभिवादन. मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. Stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.